ज्यांनी पक्ष चिन्ह चोरले ते उद्या तुमचे हक्क व अधिकारही चोरतील, काँग्रेस नेते देवानंद पवार नागरिकांना केले सावध. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा लाड राज्यात उद्धव ठाकरे व शरद पवार यांचा पक्ष फोडून एकनाथ शिंदे सरकार स्थापन झाल्यानंतर सरकारला नागरिकांच्या समस्या सोडविण्यात अपयश आले आहे. फोडाफोडीच्या राजकारणामुळे जनता वैतागली असून ज्यांनी पक्ष, चिन्ह व बाप चोरला ते उद्या तुमचे हक्क व अधिकारही चोरतील, तेव्हा जनतेने सावध राहण्याची आवश्यकता असल्याचे मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस व वाशिम जिल्हा काँग्रेसचे प्रभारी देवानंद पवार यांनी समस्या शोध दिंडीत मनबा येथील गावकऱ्यांना संबोधन करताना व्यक्त केले. देवानंद पवार पुढे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर शिंदे सरकारला बहिणीची आठवण झाली, मतांची आली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, असे म्हणत सरकारवर टीका केली. सरकारने लाडकी बहीण योजना आणली हरकत नाही, पण बहिणीच्या सुरक्षिततेचं काय, असा प्रश्न उपस्थित करून देवानंद पवार यांनी शिंदे सरकारच्या काळातच महिलांवर सर्वात जास्त अत्याचार झाले असल्याचे मत व्यक्त करून बदलापूरची घटना ताजी असल्याचे लक्षात आणून दिले. काँग्रेस नेते व शेतकरी पुत्र देवानंद पवार यांच्या नेतृत्वात कारंजा व मानोरा तालुक्यातील गावागावात जाऊन समस्या शोधदिंडीच्या माध्यमातून तेथील स्थानिक गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आजही भेडसावत आहे. काही गावात धड रस्तेही नाही, तर सांडपाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ यामुळे शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली असून सरकारच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची पाळी आली आहे. पीक विमाही शेतकऱ्यांना मिळाला नाही. ग्रामीण भागातील नागरिकांच्या घरकुलाचा प्रश्न अद्यापपर्यंतही कायमच आहे. ग्रामीण भागातील तरुण शिकले आहे, पण हाताला रोजगार मिळवून देण्यास शिंदे सरकारला अपयशच आले आहे. कित्येक गावात हिंदू स्मशानभूमीच नाही, तर बऱ्याच गावात पांदन रस्ते नाही. विजेचा प्रश्न गंभीर बनला आहे, तर बऱ्याच गावात एस टीची बस सेवा नाही. ग्रामीण भागात शाळांची अवस्था बिकट बनली असून इमारती जीर्ण झाल्या आहे. असे एक ना अनेक प्रश्न आजही अस्तित्वात आहेत. आमदार हयात नसल्यामुळे मी त्यांच्यावर टीका करणार नाही, पण ग्रामीण भागाचा विकास दहा वर्षात जेवढा व्हावयास पाहिजे तेवढा झालाच नाही, हे प्रखरतेने जाणवत असल्याचे मत देवानंद पवार यांनी व्यक्त केले. समस्या शोधदिंडीत देवानंद पवार यांना वाशिम जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट संदेश जैन जिंतूरकर व रामनाथ राठोड, वाशिम जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव ढगे, वाशिम जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष इफ्तेखारभाई पटेल, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश कानकिरड, वाशिम जिल्हा काँग्रेस सरचिटणीस व ज्येष्ठ कार्यकर्ते वासुदेवराव तायडे, जिल्हा परिषद सदस्य रामदास भोने, कारंजा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष विजय देशमुख, मानोरा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अमोल तरोडकर, कारंजा शहर काँग्रेस अध्यक्ष अमीर खान पठाण, मानोरा शहर काँग्रेस अध्यक्ष हाफिजभाई रोमिल लाठिया, कारंजा शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष अभिजित शिंदे, शहर अल्पसंख्याक काँग्रेस अध्यक्ष युसुफभाई जट्टावाले, सौराब खान पठाण, आनंदराव राठोड, फैजल खान पठाण, सचिन राठोड, बाबाराव जाधव, बंटी राठोड, इस्राईल पटेल आदी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते सुरुवातीपासून खांद्याला खांदा लावून साथ देत आहेत. Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.